कुरकुरीत आणि टम्म फुगणारी बटाट्याची भजी तयार करण्यासाठी काही सिक्रेट टिप्स मी या रेसिपीमध्ये वापरलेल्या आहेत, त्याच्यासाठी रेसिपी पूर्ण पहा. मी बट दीड वाटी बेसनपीठ घेऊन चाळणीने चाळून घेतलेले आहे आणि त्यानंतर मी एक चमचा तांदळाचं पीठ चाळून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेणार आहोत. छान असे आपले हे पिठामध्ये मसाले एक मिक्स झाले की आपण त्यात थोडे थोडे पाणी टाकून हे बॅटर घट्ट असं तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर असे छान असं घट्टसर आहे, जास्त पातळ नाही करायचे. आता एक बटाटा घेऊन त्याची साल काढून घेऊया. बटाट्याची साल काढून झाली की आपण चिपच्या खिसणीने त्याचे चिप्स पाडून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपले बटाट्याचे चिप्स एकदम पातळ आणि छान असे पडलेले आहेत. आता आपण एका पातेल्यात हे बटाट्याचे चिप्स टाकून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आपले बटाट्याचे चिप्स दोन पाण्याने स्वच्छ धुवून झाले की त्याच्यामध्ये आपण एक ते दीड ग्लास पाणी टाकून अर्धा चमचा मीठ टाकून चमच्याने आपण हलवून घेऊया आणि एक दहा मिनिटासाठी हे चिप्स आपण मिठाच्या पाण्यात ठेवणार आहोत. दहा मिनिटानंतर आपण हे चिप्स गाळणी गा चाळणीमध्ये काढून घेऊया, जेणेकरून त्याचं सर्व पाणी नितळून जाईल. आता तयार केलेले बेसन पिठाचे बॅटर घेऊन त्याच्यामध्ये आपण हे चिप्स टाकून घेऊया. गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. आता हे चिप्स बॅटरमध्ये व्यवस्थित असे डिप करून आपण तेलात सोडून देणार आहोत. सर्व अशी बटाट्याची भजी आपण तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता बटाट्याची भजी तेलात गेल्या गेल्या कशी फुगलेली आहे. गोल्डन कलर आला की आपण बट बटाट्याची भजी काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली बटाट्याची भजी किती कुरकुरीत आणि एकदम क्रंची झालेली आहे. त्याचा आवाजसुद्धा तुम्हाला येत असेल. आता आपण त्याच तेलामध्ये मिरच्या तळून घेणार आहोत. छान अशा आपल्या मिरच्या देखील तळून झाल्या.
ती आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने आपली छान अशी कुरकुरीत आणि टम्म फुगलेली बटाट्याची भजी तयार. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक करा.